आज सबंध महाराष्ट्रातील खरीप हंगामाच्या संबंधित खत, बी बियाणे आणि पेस्टिसाईड, कीटकनाशके याच्या संदर्भात एकूण सबंध महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात किती पाऊस झाला आहे, खताची एकूण मागणी किती होती, सप्लाय किती झाला आहे, युरिया किती झाला आहे, DAP किती झालेला आहे, त्या ठिकाणी एकूण जिल्ह्यातलं कापसाचं क्षेत्र, सोयाबीनचं क्षेत्र, आंतरपीक, त्याबरोबर तूर, मूग, उडीद, भाताचं क्षेत्र, या सर्व गोष्टीची माहिती आज एक व्यापक बैठक कृषी विभागाने सर्व जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, कृषी विभागाचे जॉईंट डायरेक्टर आणि ASO यांच्यासोबत आज अतिशय महत्त्वपूर्ण बैठक झाली. आणि आजच्या बैठकीमध्ये सर्व जिल्ह्यातून जी काही रिपोर्टिंग या ठिकाणी कृषी विभागाला देण्यात आली, त्या एकूण आढाव्या बैठकीमध्ये जो जिल्हाधिकारी आणि कृषी विभागाकडून आलेला आहे, त्यातून एक कृषी मंत्री म्हणून कृषी विभागाची जबाबदारी माझ्याकडे असल्यामुळं मी नक्कीच समाधानी आहे की खरीपाची पूर्वतयारी कृषी विभागाने या ठिकाणी आणि महाराष्ट्र शासनाने अतिशय व्यवस्थितपणाने केलेली आहे. या ठिकाणी महाराष्ट्रात कुठेही खताचा तुटवडा नाही, कुठेही अधिकच्या भावाने खत विकल्या जाण्याच्या बाबतीतली तक्रार अद्यापही आलेली नाही. एवढंच नाही तर जी कृत्रिम टंचाईकडून काही बियाण्याच्या बाबतीमध्ये अधिकचे पैसे घेऊन विकल्या जाण्याच्या तक्रारी आल्या होत्या, त्या संदर्भातही आतापर्यंत जवळजवळ या राज्यात 72 ठिकाणी FIR केलेल्या आहेत. अनेक दुकानांचे परवाने रद्द करण्यात आलेले आहेत, अनेक दुकानांना विक्री करण्यास पाबंदी केलेली आहे, अनेक ठिकाणी कोर्टामध्ये केसेस दाखल केलेले आहेत. त्यामुळं अशा पद्धतीचे अधिकचे पैसे घेऊन बियाणं विकणं, लिंकेज करणं किंवा खताच्या बाबतीमध्ये या ठिकाणी अधिकचे पैसे लावून खत या ठिकाणी जास्तीच्या दराने शेतकऱ्यांना विकणं, अशा आज कुठेही तक्रारी नाहीत. अशा पद्धतीचा आढावा आज या ठिकाणी घेत असताना एक गोष्ट मात्र निश्चित आहे की ज्यावेळेस समाधानकारक पाऊस पडतो किंवा समाधानकारक पावसापेक्षा जास्त पाऊस पडतो, त्यावेळेस नक्कीच शेतकरी एकदाच सर्व दूर सर्व दुकानावरती आपल्या आपल्या पसंतीचं बियाणे घेण्यासाठी एकत्र येतो. आणि त्यावेळेस अशा पद्धतीचं ज्या ज्या वेळेस आपण पाहाल, खरीपाच्या <coughs> बाबतीत ज्या ज्या वेळेस पाऊस चांगला पडलाय त्या त्यावेळेस अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया कृषी विभागाला बदनाम करायच्या अनेक जणांकडून या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यामुळं माझी त्यांना सुद्धा विनंती आहे की बदनाम करू नका. कुठं काही तक्रार आपल्याला जर आढळली तर या ठिकाणी कृषी विभागाने एक व्हॉट्सअप नंबर सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. त्या व्हॉट्सअप नंबरवरती आपण एक माहिती जर कुठला दुकानदार, कुठला निविष्ठाधारक, कुठला डीलर जर चुकीच्या पद्धतीने शेतकऱ्यांची फसवणूक करीत असेल, जास्तीच्या दराने माल विकत असेल, तर त्याच्यावर 1 तासाच्या आत कारवाई करण्याचे आदेश या ठिकाणी कृषी विभागाला आणि सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आणि पोलीस अधीक्षकांना सुद्धा या ठिकाणी मदत करण्याच्या संदर्भामध्ये दिलेले आहेत. त्यामुळं कुठंही खताचा तुटवडा नाही, कुठेही युरिया किंवा डीएपीचा तुटवडा नाही. काही ठिकाणी डीएपीच्या बाबतीमध्ये थोडासा तुटवडा आहे, तो सुद्धा 2 दिवसामध्ये या ठिकाणी पूर्ण करून दिला जाईल. रॅकच्या संदर्भातल्या अडचणीमुळं तो युरियाचा तुटवडा त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे, तो सुद्धा 2 दिवसामध्ये या ठिकाणी दूर केला जाईल. याचबरोबर यावेळेस नक्कीच कृषी विभागाने प्रयत्न केल्यामुळं मूग आणि उडीदाकडं शेतकऱ्यांची आंतरपीक घेण्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये इच्छा दिसून येते. त्याचबरोबर तूर सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी यावेळेस आंतरपीक म्हणून घेताना दिसतोय. याचा सर्व एकूण क्षेत्र बघितलं तर आज जवळजवळ 142 लाख हेक्टर खरीपाचं क्षेत्र आहे आणि या खरीपाच्या क्षेत्रावर आतापर्यंत ज्या मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रात काही भागामध्ये थोड्याफार प्रमाणात पाऊस या ठिकाणी झालेला आहे आणि 3 एमएमच्या पुढे पाऊस झालेला आहे, अशा ठिकाणी पेरण्या सुद्धा चालू झालेल्या आहेत. बियाण्याच्या कसल्याही तुटवड्याच्या आता तक्रारी येत नाहीत, खताच्या बाबतीतही तक्रारी येत नाहीत, लिंकेजच्या बाबतीतही येत नाहीत आणि आल्या तर या बाबतीत तात्काळ कारवाई करू. एवढंच मी निश्चित सांगतो की यावेळेस पाऊस चांगला पडणार असल्यामुळं आम्ही स्वतः जरी निवडणुकीमध्ये असलो तरी प्रशासनानं अतिशय चांगलं काम या ठिकाणी केलेलं आहे. ते आज या बैठकीच्या आढाव्याच्या निमित्तानं समोर आलेलं आहे. माझी महाराष्ट्रातल्या माझ्या शेतकरी बांधवांना आणि भगिनींना हात जोडून विनंती आहे की अशा पद्धतीची जर चुकीची किंमत लावून जास्तीचे पैसे उकळण्याचं काम जर खत, बी बियाणं आणि कीटकनाशकाच्या बाबतीत कुणी करत असेल तर त्याची तक्रार आम्ही जो मोबाईल नंबर दिलाय, व्हॉट्सअप नंबर दिलाय, त्या नंबरवरती आपण केल्यावर 1 तासाच्या आत कारवाई या ठिकाणी करू, एवढा शब्द या निमित्ताने देतो. यावेळेस अतिशय चांगल्या प्रकारे पाऊस पडत असल्यामुळं आपण सुद्धा अति उत्साह खरीपाचा हंगाम घ्यायला उत्साही आहोत आणि हे हंगाम हे घेत असताना जर चुकीच्या गोष्टी होत असतील तर प्रत्येक ठिकाणी जिल्ह्यात 3 भरारी पथकं सुद्धा नेमण्यात आलेली आहेत. प्रत्येक भरारी पथकाला दिवसातून 25 निविष्ठा केंद्र हे रँडम पद्धतीनं करण्याच्या संदर्भामध्ये या ठिकाणी निर्देश दिलेले आहेत आणि त्याची रिपोर्टिंग रोज रात्री कृषी विभागापासून, म्हणजे जिल्हा कृषी अधिकाऱ्यापासून, जॉईंट डायरेक्टरपासून ते आयुक्तापासून, सचिवापासून मंत्र्यापर्यंत रोज रात्री किती दुकानांना त्यांनी भेटी दिल्या, पथकांनी, भरारी पथकांनी भेटी दिल्या आणि काय काय त्यांना आढळून आलं याची रिपोर्टिंग करण्याच्या संदर्भात सुद्धा आदेश दिलेले आहेत. त्यामुळं कुठल्याही चुकीच्या गोष्टी शेतकऱ्यांना अडचणीत आणण्याच्या संदर्भात आम्ही हे महाराष्ट्राचं महायुतीचं सरकार होऊ देणार नाही. हा कृषी मंत्री म्हणून माझ्या शेतकरी